Guys, Ganpati Bappa Morya. So good morning. उठल्या उठल्याच आम्ही ब्लॉग स्टार्ट करतोय, कारण आम्ही रात्रीच गणपती बाप्पाला घेऊन आलेलं, बाबूला नाही माहिती. तर चला आता बाबूला गणपती बाप्पा समोर नेऊया आणि आता पूजा वगैरे होणार आहे. सो ब्लॉगला स्टार्ट करते आणि गणपती बाप्पा रात्रीच आणून ठेवलेले. सो ती व्हिडिओ तुम्ही आधी बघा आणि नंतर ब्लॉग ॲटोमॅटिक काढून घेऊया. आणि नाही ते ठसे काढायचे असे आणि मग पटकन आपण गणपती बाप्पाला घेऊन येऊया.
अजून एक काढलाय, बट ते काय एवढं खास नाही वाटत आहे.
ह्याच्यामध्ये जे येल्लो आहे ना, ते शिवने भरल्यानंतर जे रेड आहे ते
हिने रेड एकच भरलं, येल्लो मी भरलं. ते जाऊ दे, तुम्ही माझी मेहंदी बघा किती मस्त रंगले.
अरे तू मध्येच काय मेहंदीच आहे सारखं सारखं. शिवले बेकार असते मला.
नाही, जोरात लावलं तुटते डायरेक्ट.
मम्मी, कुंकू नाही का ग?
खूप टायमानंतर खुशी काहीतरी काम करायला आली.
अरे बाई, हे काय एवढं काम केलंय मी.
बाई, हा काय प्रकार?
असं काम करतात तिथे मला काय समजत नाही बाई.
बाई, हा काय प्रकार?
अरे बापरे, बिग बॉसचा परिणाम सगळ्याच्या अर्थ.
अरे माझे हात असे का होत चालले सांग.
काय होतात तुझ्या हात? हे बघा, इथं परफेक्ट काही येत नाहीये.
तू डायरेक्ट आता तिकडं नाही.
हे दोघं काय मॅटर करतात त्यांचं यांनाच समजतंय.
आणि इलेक्ट्रिशियन नाही चुकून आलं इकडं.
ए
हा.
बोलतोय आम्ही काहीतरी काम करतोय.
तीन गणपती बाप्पा आणायला जायचं आणि हे दोघं झोपलेले, काका आणि पप्पा, यांना माहित नाही किती वाजलेत. काय किती वाजले का?
काका म्हटलं मी एका तासात खाली जातो.
काय कापूस लावला एवढा वेळ लावला.
हो, कापूस लावायला एवढा वेळ लागला का बोलते काकी. बा काका,
काकांनाच यायची काकांना बोललो जाऊन आण का
तर आता घड्याळात बघू शकता तुम्ही किती वाजले.
थांबा थांबा, मी दाखवते आता. एवढे कसं नका घेऊ.
हो,
आम्हाला नेक्स्ट
हे बघा,
मागे पैसे पण दिसले, 2:13. ओके, मग आपण 2:30 पर्यंत निघू.
काय केलं तर काय नाही.
ही कसं काय बोलू शकतो काका तू असं आम्हाला?
काय लावलं तुम्ही? अरे एवढूसा कापूस.
तू गाडी का चालवत होता पण झोपेत?
हा ना.
म्हणजे आतमध्ये कोण गाडी?
बघ तुला बघा, लाईटी शोध लावला आईन्स्टाईन ना.
अरे बाप्पा,
ही बोलते लाईटीचा शोध हिने लावलाय.
मग मीच लावलाय.
नाही, सगळं काम दीदी आणि चिवणीच केलं, आम्ही काय नाही केलं.
आम्ही काय नाही.
हे
काकी नाही
काहीच नाही केलंय, खरंच काही नाही केलंय.
हे खरं आहे ना, आपण दोघांनीच केलं, यांनी काहीच नाही केलं.
जोक मध्ये बोलू नका.
तुला एक झोप काढून निघाली माहिती का, मस्त झोप.
कोण?
आणि मम्मीने एक झोप काढून निघाली असं मम्मी
पप्पांवर का जाते पण मला समजत नाही.
काकी पर्सनल आहे,
बोलते.
काका मध्येच बोलतोय.
काकी पर्सनल आहे.
आणि चला चला, काकाच्या गाडीत बसा.
पप्पा, अरे यांना लावता इथं.
काय म्हणणं आहे तुझं?
काका, एक तर घरात एंट्री कर तर बाहेर एंट्री कर, कुठे काढशील? म्हणजे आतमध्ये ओवाळायची एंट्री करशील का बाहेर राहण्याची एंट्री करशील?
त्याला फोन करून विचार ना.
काका गणपती आणायला आला ना, असं आला तू?
झोपायला आले ते.
आणि गणपती बाप्पा आणायला 3:45 वाजता. तर खूप मस्त वाटतंय, साडी पण वाहिली आणि खूप मस्त वाटतंय. आणि तर मग आता सगळे चाललो आम्ही. बाबू झोपल्या, बाबू आणि मम्मी घरात थांबणार आहे. तर आम्ही सगळे चालले बाप्पा आणायला. फुल डेकोरेशन रेडी आहे. आता आम्ही वेट करतो कधी इथे बाप्पा येतील आणि आम्ही सगळं बघू. कोणती गाडी घेतली तू?
मर्सिडीज.
थार ना?
मग काय घेतली?
अरे नाही, मी ऑडी.
मेहंदी कशी काय? माझी मेहंदी कशी?
इकडे इकडे लाईट बरोबर नाही.
हे माझी मेहंदी कशी आहे?
इथे ना लाईट नाही येत.
तर आता आमचे काका आणि पप्पा फ्रेश झालेले आहेत.
एक तासाची झोप काढली दोघांनी पण.
कसं वाटतंय मग तुमची झोप झाली आणि आमची काहीच नाही झाली.
एक तास झोपून पण फ्रेश वाटत नाही दोघं पण.
3 तास झोपले.
नाही झोपलं बरोबर उलट असं होतं.
असं वाटतं.
आपल्या बाप्पाला आणायला आणि मस्त तयारी केली आणि आता आम्हाला असं बसून काय आठवतं सांगू का?
काय?
तू होतीस ना विसर्जनाच्या वेळेस?
मागून जायचे का?
आमचा विसर्जनाच्या
काय खतरनाक आहे मजा केलेली.
मागून नको ना.
भाई काय डान्स
फुल ओरडत ओरडत घसा घसा ओरडत होतो आम्ही. आणि आता मी पडायला आलेली आणि येताना मी गाडी चालवणार आहे, बाप्पाला घेऊन येणार आहे. तर चला मग कसं वाटतंय?
भरोसा नाही आम्हाला इथे ड्रायव्हिंग वरती. जर वाचलं तर बघू तुम्हाला नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
बाप्पा आहे आपल्यासोबत.
हे
आपला
आपण येताना, आम्ही येताना चालत येणार आहे, सिम्पल बात.
हा, तू तुझी एकटी आहे गाडी घेऊन.
मी बाप्पाला घेऊन येईल इथे सीट बेल्ट लावून.
तुला परमिशन दिली तुझी मम्मी.
बघू, ठीक आहे.
पण पहिले वॉचमॅन गेट नाही खोलत आहे आपल्याला, विषय काय?
चला मग जाऊया. अरे वॉचमॅन विषय दगडी फेकायला लागतात तेव्हा तो खोलतो.
झोपेत झोपेत मी दगडी मारतो ना रात्रीच्या आलो की.
चलो गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
चप्पल नाही घालू शकत.
ए, चप्पल नाही
चप्पल नाही घालते मी, ती साईडला घालते.
घ्या त्याची चप्पल. हे न्यू ड्रायव्हर.
उद्या आता ह्याची मूर्ती घेऊन बसले ना, मला मागे जम.
एवढा स्पीड चालू का?
स्पीड घे फक्त लटकून
माझं काय नाही ग बाई, आपल्याकडे गणपती बाप्पा आहे ना म्हणून.
नाही, गणपती बाप्पालाच बसतो.
काय गेला
विचार गणपती बाप्पाला. बाप्पा चालेल ना रे, असं विचार.
बाप्पा सुखरूप घरी पोचव रे बाप्पा, नवीन ड्रायव्हर आहे.
गणपती बाप्पा बोलले. नाही,
होय रे महाराजा, काय रे ते?
होय महाराजा.
होय महाराजा.
ह्या दिवशी कोणीच काय बोलत नसतं कोणाला.
गजानना गजानना पार्वती नंदन गजानना
अर्धा रस्ता तरी सेफ आलोय आम्ही.
पुढचा रस्ता माहित नाही आता, देवाच्या कृपेने नीट जाऊ.
गजानना गजानना
गणराया गजानना पार्वतीच्या
पार्वती नंदन
नंदना बाप्पा
नंदना बाप्पा मोरया
मोरया.
मोरया.
असं आहे.
अच्छा असं आहे, बोल बोल बोल.
नाही.
अरे
पुढे
गणपती बाप्पा
मोरया. मी संपूर्ण
मोरया
मंगल मूर्ती
मोरया
मोरया.
उंदीर मामा की
जय.
जय.
कसं वाटतंय शिवाय गणपती बाप्पा आले?
मस्त.
मस्त.
मज्जा.
अरे हा काय नुसतं पुढे टाकत चाललाय
कोण?
हो
ह्या रिक्षावाला.
तुला कळत नाही का? आमचा ड्रायव्हर नवीन आहे.
तंबाखूच्या पुढे फेकतोय नुसतं खाऊन. काका काका वेट करतोय
गणपती बाप्पा बोलते सॉरी नाही बोलते, सॉरी नो सॉरी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया
बोल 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 उंदीर मामा की खाण्यापिण्याची किती वाजता?
जय. सोय.
1 वाजता.
गाडीची शोधे नंतर पार्किंग करा तू.
हा ठेव तिथे लाव. चल सरळ घे, सरळ घे, सरळ घे,
गेलीस तू.
हा
सरळच घे ना. ते कुठे चालली तू?
Don't care.
लाव फक्त गेटवरती.
डायरेक्ट विंग मध्ये नको घालू.
गणपती बाप्पा
आणि ब्लॉग घेतला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. सगळ्यात पहिले आपला गणपती बाप्पा आला.
खाली.
हा तो लागेल. चल. सगळ्यात पहिले आपलं आलं सकाळी सकाळी.
गणपती बाप्पा
हा, मग? मोरया. इथे ना, इथे ना, लपलप का बोलतो?
1, 2, 3, 4.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
बाप्पा मोरया. जय बाप्पा, जय बाप्पा, जय बाप्पा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
छोटा बाट्टे पार ना.
नाही नाही. बस बस.
गणपती बाप्पा
मोरया.
तशी नाही.
पुढे ठेवायचे.
काका पकडते एक साईडनी.
नाही,
पण उद्या सकाळी पाच मोठा आणा.
हा मग तसं.
तो चौरंग आहे, तो जड पडेल.
आडवा पाहिजे आडवा.
पाटच.
काकाने लाईट पाहिजे हो तुझी. तिकडे बघ, तिकडे.
बरोबर बसलं.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
नाही.
चल.
नाही. जय जय. उंदीर मामा कुठे आहे रे? आले इथं हाय, लपलं लपलं लपलं. हा हा. उंदीर मामा.
कापूस काळा वाटतोय आपल्या.
त्यांनी उशी फाडून. थांब थांब.
थांबा ब्लॉग मध्ये.
जय बाप्पा. माझ्या बाबड्याला उभं न राहतायत ग, झोप येते ग माझ्या सोन्या. तुला बरोबर समजलं रे, बाप्पा आला लगेच उठला तू. बघतो आवडलं तुला?
आवाज घेतो तो, आवाज आला. चला.
काकाला घाबरतो. इथे हागीच नाही म्हणून उठला वाटतं तू.
मी आता हेच करणार होते चेंज.
फायनली बाप्पा आलेले आहेत आणि आजचा ब्लॉग कंटिन्यू आम्ही उद्या सकाळी करणार पूजेला. तर आता ब्लॉग आम्ही इथेच एंड करतो, पण हा ब्लॉग एंड नाही होणार, सॉरी. उद्या सकाळी तो कंटिन्यू होईल.
बाप्पा घेऊन आम्ही घरी आलो आणि बघा ना तुम्हीच की मगाशी काही शो वाटत नव्हता, पण आता एकदम घराला शो वाटतोय.
तो आले उठले.
आणि बाबू झोपलेला, पण बाबू लगेच उठून बसला.
जय बाप्पा आहे ना हो.
आणि आता मला घरी यायला किती वाजले?
कुठे?
5 वाजले. आम्ही 3ला गेलेलो, थोडंसं काम बाकी होतं म्हणून बाप्पाचा थोडा टाईम झाला.
हा, जय बाप्पा करायची कशी करायची, कशी करायची?
तर आजचा ब्लॉग खूप छान होता आणि खूप मस्त दिवस गेला.
जय बाप्पा,
आणि हे पण ऑर्डरमध्येच आता मगाशी व्हिडिओ कॉल केलेला मी, तर पूर्ण मखर वगैरे डेकोरेट करत होते.
जय बाप्पा. हा बाप्पा आहे आपला. तू उठला बरोबर.
सो ते पण एकदम बिझी आहेत बिचारे 2 दिवस.
जय बाप्पा करायला उठला तू. हा.
इथे बघा अण्णा ना दुर्वा बनवतात आहेत आणि काका काय करतोय, काजू बदामचे तुकडे करतोय. आणि इकडे आपलं पूजेचं सामान आपलं काढून ठेवलेलं आहे. आणि इकडे मम्मी जेवण बनवते. स्पेशल काय आज?
प्रसाद प्रसाद बनवते.
हे काय भाजी रस्सा भाजी कुठे आहे?
ही छोले त्या ना ते छोले उकडाय टाकल्यात.
काकी बनवते स्पेशल प्रसाद. तर आता खुशीची कुठे आहेत?
उशीची येत आहेत मागून.
अच्छा,
आता पूजा बघ.
इकडे आता भाजी तयार झालेली आहे आणि इकडे बाहेर पूजा स्टार्ट झालेली आहे. आणि जस्ट पूजेला बसले पप्पा, मम्मी, शुभम आणि बाबू, काकी, काका. आणि तोपर्यंत ना मी डाळ बनवून घेते, थोडीशी डाळ बनवायची मला आणि मम्मीला माझ्या हातची डाळ आवडते. सो आता डाळीला फोडणी देऊन घेते.
ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. जय जय रघुवीर समर्थ. सध्या म्हणे नर विघ्न विकीर्ण नशे त्याला प्रभुस्तु शुद्ध सिद्धिद. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थ्याला मिळे धन, पुत्रार्थ्याला मिळे पुत्र, मोक्षार्थ्याला मिळे गती. जपता गणपती सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी रंगे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
गौरा पतित पावना
चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जगत मुकुट शोभतो बरा तोरे चरणी घागरी.
जय देव जय देव.
सभाय अभ्यंतरी
आरती ओवाळी चिंता जय देव जय देव.
दत्त येऊन
उभा टाकला सकाळी साष्टांग प्रणिपात केला. प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला. जन्मा मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता स्वामी अवधूता. आरती ओवाळी चिंता जय देव जय देव.
दत्त दत्त
ऐसे लागले ध्यान हरपले मन झाले उन्मन. नितुपणाची झाली भवन एका जना.
आबा आबा आबा.
हे पाय पडून घे सगळ्यांचे.
पाय पडून घ्या म्हणजे मग ते जेवायचंय.
डब्बा चप्पा.
नको तेवढी एकच राहिली.
परत परत
हा, आणून सोड.
त्यांनी गाडी आणली.
येऊ आणा, येतो परत.
हा. त्या पाटावर बसेल ना व्यवस्थित.
हो.
स्वतः दोन्ही
समय समय सांभाळायला लागतो ना का तो.
फेमिस्टिक लावूया का? परत लावूया.
हा?
याला फेमिस्टिक लावायला पाहिजे होता.
त्याने नाही ते ग्लू लावला होता रे.
फेमिस्टिक.
हॉट ग्लू आहे का? Hot glue.
धोतीवाले.
कर, कट कर ना आता परत.
हशी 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 हशी.
तुझ्या
अण्णांना नाही ओळखलं.
पुढे पुढे सर.
उई डिशुम डिशुम करतो तू.
ठेव दे बाबा.
डिशुम.
फक्त घेऊ घेण्याचं राहू दे, राहू दे, राहू दे, फोटो पण लावू, नको आता.
उंदीर मामा की.
हा, बरोबर.
हा, बरोबर आहे भाऊ, चल.
मस्त वाटत ना.
नुसतं मूर्ती सारखं पाठ.
ठेवल्यावर भारी वाटते बघ ना.
हो.
एक नंबर कडक मेहनत रंगलाई. मेहनत रंगलाई ना बाबू रात्रीची.
बघ आता पुढे जाऊन.
Happy birthday dear Swaraj, happy birthday to you. दादा, पप्पीने आला पाचवर. लकडी की काठी.